नमस्कार मित्रांनो, डाळिंब मित्र या यूट्यूब चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. तर मित्रांनो, बऱ्याच जणांचा प्रश्न होता की आपण जे डाळिंब बाग करत आहे त्यामध्ये दोन ओळींमधील अंतर आणि दोन झाडांमधील अंतर किती असावे. तर मित्रांनो, तर ह्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला मी माझी बाग दाखवतो. तर ही माझी बाग, यामध्ये आपण काय केलेलं आहे की दोन ओळींमधील जे अंतर आहे ते बारा फूट ठेवलेले आहे आणि जे दोन झाड आहेत हे तुम्ही दोन ओळी पाहू शकता, ही एक ही एक, हे अंतर बारा फूट आहे दोन ओळींमधील अंतर. आणि हे जे दोन झाडं आहेत एका ओळीतील, यामधील अंतर आहे आठ फूट. तर यामुळे काय होतं मित्रांनो की पहिल्यांदा आपण जर पाहायला गेलं की हे अंतर खूप जास्त वाटते, पण जसे जसे झाडं वाढतील त्याच्यानंतर यामध्ये तुम्हाला मशागत करायला किंवा फवारणी, ब्लोअर, ट्रॅक्टर फिरवायला प्रॉब्लेम येऊ शकतो. त्यामुळे मित्रांनो बारा बाय आठ हे अतिशय अशी योग्य अंतर आहे डाळिंब पिकासाठी. तर मित्रांनो, हे तुम्ही पाहू शकता. तर मित्रांनो, असेच नवे नवीन व्हिडिओ पाहण्यासाठी डाळिंब मित्र या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि या व्हिडिओला लाईक करा. धन्यवाद.